ओके. आणि सहसा जर शेतकऱ्यांना आपण म्हटलं गेलं, की सोशल मीडिया जसं आलेलं आहे, marketing जशी अशी वाढलेली आहे, की आता आपण पहिले कसं ओरली आपण सांगायचो, की असं-असं पीक घे, हे कोणाला काय पाहिजे वगैरे ते. आता सोशल मीडियाचा तुम्हाला गोष्टींना कधी फायदा झालेला आहे आल्यापासून?
हो, झालेलं आहे.
कशाप्रकारे?
म्हणजे तुम्हाला सांगतो, आता बऱ्याचसा तरुण शेतकरी वर्ग तो ज्या काही प्रक्रिया करतो एखाद्या पिकावरती, तो लगेच त्या YouTube चॅनेलवरती किंवा कुठल्यातरी सोशल प्लॅटफॉर्मवरती तो अपलोड करतो.
हां. <clears throat> हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आता मला साधारणतः 3 शेतकरी ग्रुप ॲड आहे.
हां.
त्याच्यावरती मग मला काही प्रॉब्लेम आला तर मी एक मेसेज ड्रॉप करतो. त्याच्यावरती मग 100 शेतकरी त्याच्यावरती उपाययोजना सांगतात.
बरोबर.
त्यानंतर आता तुमचं झालंय हवामान.
हं.
आता 3 दिवसापूर्वी न्यूज होती की अशा-अशा तारखेला पाऊस पडणार आहे, तो पडला.
बरोबर.
त्याचा एक फायदा होतो. बाजारभाव असो, मार्केट व्हॅल्यू जी काय आहे ती समजते.
हं, हं.
मग त्याच्यानुसार काही म्हणजे करता येतं, मॅनेजमेंट करता येतं.
हं, हं.
सोशल मीडियाचा खूप फायदा होतो आणि बराच शेतकरी वर्ग जो म्हणजे अंडर ग्रॅज्युएट वगैरे तरुण शेतकरी पिढी, त्यांना देखील त्याचा फायदा व्हायला लागला.
हं, हं.
आणि आहे पोर्टल्स, गव्हर्नमेंटने असे भारी भारी पोर्टल्स अवेलेबल केले, त्याच्यावरतून पण शेतकऱ्यांना खूप फायदा होतो.
<clears throat>